कुंडल येथे भारतीताई लाड यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, अंत्यदर्शनासाठी उसळला जनसागर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या भगिनी व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या सौभाग्यवती भारतीताई लाड यांचे सोमवारी पहाटे पुणे येथील भारती हॉस्पिटलमध्ये निधन झाले. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कुंडल येथे त्यांचे पार्थिव आणण्यात आले. त्यावेळी आपल्या लाडक्या ताईचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी अक्षरशः जनसागर लोटला होता. पार्थिव त्यांच्या निवासस्थानी येताच महिला व कार्यकर्त्यांनी आक्रोश केला. भारतीताई लाड यांचे पार्थिव सोमवारी सकाळी पुण्यातून कुंडल येथे निवासस्थानी आणण्यात आलं. त्यावेळी महिलांनी हंबरडा फोडला. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. येथील गंगामाता स्मशानभूमीत मुलगा ऋषिकेश लाड व रोहन लाड यांनी त्यांच्या पार्थिवास भडाग्नी दिला. यावेळी माजी आमदार मोहनराव कदम, डॉक्टर शिवाजीराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जयसिंग कदम, शरद कदम, डॉक्टर जितेश कदम, खासदार विशाल पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुहास बाबर, आमदार अरुण लाड, माजी आमदार मानसिंग नाईक, माजी आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार दिनकर पाटील, अमोल बाबर, क्रांतीचे अध्यक्ष शरद लाड, संग्रामसिंह देशमुख, बाळासाहेब पवार, जे के जाधव, पृथ्वीराज पाटील, विटा हायस्कूलचे मुख्याध्यापक हनुमंत जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, भारती विद्यापीठ व भारती हॉस्पिटलचे पदाधिकारी, कर्मचारी, रयत शिक्षण संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. राज्याचे माजी मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या कन्या आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या भगिनी, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी भारतीताई लाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे.